श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी प्रत्येक आईने उद्या वसंत पंचमीला हे काही उपाय करायचे आहेत की ज्यामुळे आपल्या मुलांचे यशाचे दरवाजे हे उघडले जातील. अतिशय प्रभावी उपाय आहेत, तुम्ही कोणताही एक करू शकता. मी इथे तुम्हाला बरेच सांगणार आहे, तुम्हाला जो खास वाटेल, जो सोपा वाटेल असा उपाय तुम्ही करू शकता आपल्या मुलांच्यासाठी. वसंत पंचमीला ही देवी सरस्वती पृथ्वी तलावरती अवतरली होती आणि तेव्हापासूनच वसंत पंचमी ही साजरी केली जाते. म्हणजेच काय, विद्येची देवता जी सरस्वती आहे त्यांचं पूजन हे वसंत पंचमीच्या दिवशी केलं जातं. हिंदू धर्मामध्ये सरस्वती मातेला अतिशय उच्च कोटीचं स्थान आहे, कारण असं म्हणतात की आपली बुद्धी आणि आपली वाणी ही सरस्वतीच ठरवत असते. सरस्वती ज्याच्या जिभेवरती वास करते त्याच्या आयुष्यात कधीही चुकीची कोणतीही घटना घडत नाही, त्याच्या सर्व अडचणी दूर होतात आणि त्याच्यासोबत सर्व मंगलमय घडायला सुरुवातही होत असतं. तर वसंत पंचमी ही कशी साजरी करावी ही थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत आणि या दिवशी कोणकोणते उपाय करावेत हे देखील जाणून घेणार आहोत. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला, माहिती आवडली तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकनला देखील प्रेस करा की ज्यामुळे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचले जातील, त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणताही माझा कधीही व्हिडिओ मिस करणार नाही. तर वसंत पंचमीच्या दिवशी ही सरस्वती मातेची पूजा कशी करावी? सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. जमलं तर आपल्या मुलांना देखील लवकर उठवावं द्या आणि त्यांना देखील आंघोळ वगैरे घाला. पिवळे वस्त्र परिधान करायला लावा. मुलं जर घालू शकत नसतील, म्हणजे मुलं शाळेत असतील आणि ते घालू शकत नसतील तर कमीत कमी आईने पिवळी साडी नेसणं हे गरजेचं आहे. पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचा ब्लाऊज असं कोणतंही एक वस्त्र तुम्ही घालायचं आहे पिवळ्या रंगाचं. आई घालू शकत नसेल तर वडिलांनी घातलं तरी देखील चालेल. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये यायचं आहे, देवांची पूजा वगैरे करायची आहे आणि नंतर सरस्वती मातेची पूजा करायची आहे. आता सर्वांच्याकडे सरस्वती मातेची मूर्ती असेल असं नाही, ज्यांच्याकडे सरस्वती मातेची मूर्ती नसेल अशांनी एक सुपारी घ्यायची आहे. त्या सुपारीला पंचामृताने आणि साध्या पाण्याने अभिषेक घालायचा आहे, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहे आणि एक मूठ तांदूळ ठेवायचे आहेत. मग आता हे तांदूळ कसे ठेवायचे हे देखील जाणून घ्या. एक पाट ठेवायचा आहे, पाटाखाली ओम किंवा स्वस्तिक काढा, छोटीशी रांगोळी काढा आणि त्याच्यावरती पाट ठेवा. पाटावरती किंवा चौरंगाच्या वरती तुम्हाला एक पिवळं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्याबरोबर मधोमध एक मूठ तांदळाची ठेवायची आहे आणि त्या तांदळाच्या मुठीवरती जी ही सुपारी तुम्ही व्यवस्थित धुवून पुसून घेतलेली आहे ती ठेवायची आहे. जर सरस्वती मातेची मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती ठेवू शकता, फोटो असेल तर फोटो घे घेऊ शकता. फोटोची पंचोपचार पूजा करा व मूर्तीची षोडशोपचार पूजा करायची असते. सुपारीची देखील षोडशोपचार आपल्याला पूजा करायची आहे.
आता हे करून झाल्यानंतर आपल्याला एक दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, दिवा लावून घ्यायचा. दिवा लावून घेतल्यानंतर ती जी सुपारी आहे ती सुपारी आपण सरस्वती मातेच्या नावाने पूजन करायचं आहे. हळदी कुंकू लावायचं आहे त्या सुपारीला. नंतर पिवळी फुले ही अर्पण करायची आहेत. आता ही पिवळी फुले जर मोहरीची मिळाली तर अतिशय उत्तम. पिवळी फुले मोहरीची एकशे आठ घ्यायचे आहेत. एक एक फूल उचलायचं आहे, म्हणजे एक फूल हातामध्ये घ्यायचं आहे. हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांच्यासाठी करायचा आहे. जर आई नसेल तर वडिलांनी केला तरी चालेल. जर आई वडील दोघेही नसतील तर आजीने, आत्याने, बहिणीने कोणी जरी केला तरी देखील चालेल. तर एकशे आठ फुलं घ्यायची आहेत मोहरीची. मोहरीची नाही मिळाली तर तुम्ही कोणतीही फुलं घेतलीत तरी देखील चालेल, मात्र पिवळीच घ्या, पिवळ्याच रंगाची फुलं घ्या. मात्र ही फुलं एकशे आठ असावी. ही फुलं घेतल्यानंतर एक फुल हातामध्ये घ्यायचं आहे आणि ओम ह्रीम ऐम ह्रीम सरस्वते नमः या मंत्राचा जप करायचा आहे एकशे आठ वेळा. एक फुल हातात घ्यायचं, एक वेळ जप करायचा, हे फुल त्या सुपारीला अर्पण करायचं. अशा पद्धतीने एकशे आठ फुलांच्या वरती एकशे आठ वेळा आपल्याला हा एक एक एकदा मंत्र म्हणून अर्पण करायचा आहे. आता ही पूजा संपन्न झाल्यानंतर आपल्याला एकशे आठ तांदूळ देखील घ्यायचे आहेत. अखंड अक्षदा घ्यायच्या, त्याला थोडीशी हळद लावायची किंवा केसर लावून त्याला पिवळे करायचे आहेत आणि नंतर या अक्षदा ज्या आहेत त्या देखील त्या सुपारीला अर्पण करायच्या आहेत. ज्या मुलाच्या नावाने, म्हणजेच ज्या मुलाला तुम्हाला असं वाटत असेल ऐश्वर्य, ज्ञान, विद्या, बुद्धी ही प्राप्त व्हावी असं ज्या मुलाबद्दल तुम्हाला वाटत आहे त्या मुलाचं नाव घ्यायचं आहे. ज्यावेळी तुम्ही सुपारीला अभिषेक घालाल आणि ज्यावेळी सुपारी तुम्ही प्रस्थापित कराल सरस्वती मातेच्या नावाने, त्यावेळेस तुम्हाला त्या मुलाचं नाव घेऊन म्हणायचं आहे की अमुक अमुक माझा मुलगा आहे किंवा मुलगी आहे आणि तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी, तिच्या प्रगतीसाठी, तिच्या बुद्धीमध्ये वाढ व्हावी, तिने वाचलेलं लक्षात राहावं यासाठी मी ही पूजा करत आहे आणि ही जी पूजा आहे ती सफल व्हावी, फलित व्हावी अशी प्रार्थना आपल्याला सरस्वती देवीकडे करायची आहे. यासोबतच आपल्याला मुलांच्या वह्या, पुस्तके आणि लेखणीचं जे काही सामान त्यांचं असेल, शाले पो शालेचं तुमच्या मुलांचं जे काही सामान असेल ते सर्व सामान आपल्याला ठेवायचं आहे. जसं की वह्या, पुस्तकं, कंपास, जे काही मुलं वापरत असतील ते सर्व साहित्य आपल्याला ठेवायचं आहे. एखाद्या वस्त्रावरती अंतरा आणि नंतर याची देखील पूजा करा. त्या वह्या पुस्तकांना देखील आपल्याला पिवळीच फुले अर्पण करायचे आहेत आणि केशरयुक्त तांदूळ देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. हे झाल्यानंतर तांदळाची खीर बनवायची आहे आणि त्या तांदळाच्या खिरीमध्ये थोडंसं केसर घालायचं आहे आणि ही खीर पिवळी बनवायची आहे. जर असं करू शकत नसाल तर तुम्ही थोडीशी चिमूटभर हळद घातली तरी देखील चालू शकतं. हळद घालायची आहे चिमूटभर आणि नंतर याचा जो नैवेद्य आहे तो आपल्या सरस्वती मातेला दाखवायचा आहे.
यासोबतच वास्तुशास्त्रानुसार गुरुला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अतिशय उत्तम मानला गेलेला आहे. याच्यासाठी आपल्याला थोडीशी चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ जी आहे ती आपल्या मुलांच्या नावाने ब्राह्मणांना दान करायचे आहे किंवा मग तुम्ही गोडाचा नैवेद्य देखील बनवू शकता, जसं की पुरणपोळी वगैरे बनवू शकता आणि पाच सहा सात अशा मंदिरांमध्ये तुम्ही नैवेद्य देऊ शकता किंवा मग गोरगरिबांना देखील अन्नदान तुम्ही करू शकता मुलांच्या नावाने. यामुळे देखील मुलांच्या ज्ञानात आणि बुद्धीमध्ये वाढ होते आणि धनवृद्धी देखील व्हायला ही सुरुवात ही होत असते. आपल्या मुलांच्या मध्ये कधीही धन कमी पडू नये असं जर वाटत असेल, आयुष्यामध्ये त्यांच्या कधीही धनाची कमतरता भासू नये, तर अशा वेळी बुंदीच्या लाडवांचा प्रसाद तुम्हाला बनवायचा आहे. घरच्या घरी बनवू शकता, बाहेरून आणू शकता आणि हा आणल्यानंतर आपल्याला सरस्वतीला अर्पण करायचा आहे. आणि नंतर ज्यावेळी तुम्ही नैवेद्य वगैरे दाखवाल त्यानंतर हा जो प्रसाद आहे तो सर्व लहान मुलांमध्ये वाटून द्यायचा आहे की ज्यामुळे आपल्या मुलांच्या ज्ञानात आणि धनामध्येही वाढ व्हायला सुरुवात ही होत असते. आता सगळ्यात महत्त्वाचा जो उपाय आहे तो म्हणजे ज्यांची मुलं चोचरी बोलतात, ज्यांना म्हणजे स्मरणशक्ती ज्यांची कमी आहे, अगदी म्हाताऱ्या वयोवृद्ध मुलांना सॉरी वयोवृद्ध लोकांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. काय करायचं आहे, एक सोन्याची काडी घ्यायची आहे, ती नसेल तर दर्भाची काडी देखील घेतली तरी देखील चालेल, दर्भाची देखील नसेल तर तुम्ही डाळिंबाची काडी घेऊ शकता. तिन्हीपैकी कोणतीही एक गोष्ट घ्या. ही घेतल्यानंतर थोडासा मध घ्यायचा आहे आणि मधाच्या साहाय्याने आपल्याला ज्या व्यक्ती ज्या व्यक्तींना असा त्रास आहे म्हणजे स्मरणशक्ती कमकुवत आहे, त्यांची स्मरणशक्ती व्यवस्थित नाही, लक्षात राहत नसेल किंवा मुलं चोचरी बोलत असतील, अभ्यासामध्ये कमजोर असतील, त्यांना अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, अशा सर्व लहानांपासून मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही ऐम हा शब्द त्यांच्या जिभेवरती लिहायचा आहे. मुलांच्या जिभेवरती ऐम हा शब्द आईने किंवा वडिलांनी लिहायचा आहे. आई वडील नसतील तर जसं की मी मगाशी म्हटलं, आजी मावशी कुणीही तुमच्या घरातली जे वडिलांच्या समान आहेत, पालकांच्या समान आहेत, अशा व्यक्तींनी जरी हा उपाय केलात मुलांच्यासाठी तरी देखील चालू शकतं. आणि नंतर रोजच्या रोज उद्यापासून मुलांना ऐम हा शब्द एकशे आठ वेळा म्हणायला लावायचा आहे. ऐम हा बीज मंत्र आहे सरस्वती मातेचा आणि ऐम या शब्दाचा, या मंत्राचा जेवढा जास्त मुलं जप करतील तेवढं जास्त चमत्कार त्यांच्या आयुष्यामध्ये घडून येतील, त्यांच्या यशाचे सर्वच्या सर्व दरवाजे उघडले जातील. आता जर ज्यांची मुलेही करू शकत नसतील त्यांनी काय करायचं आहे, स्वतः जप करायचा आहे. मग ते आईने करा किंवा वडिलांनी करा. एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि आपल्या उजव्या हाताची मधली तीन बोटे हे त्या पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. बसायला आसन घेऊ शकता तुम्ही, आसन घ्यायचं आहे, देवघरासमोर बसा, एक भरलेला तांब्या घ्या किंवा ग्लास घ्या, त्याच्यामध्ये आपल्या उजव्या हाताची मधली तीन बोटे ठेवायची आहेत आणि ऐम हा जो बीज मंत्र आहे सरस्वती मातेचा तो एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. हा म्हणून झाल्यानंतर हे जे तीर्थ आहे, हे जे पाणी आहे ते आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. यामुळे खोडकर, जिद्दी, हट्टी, तापट मुलं ही शांत येतात. त्यांना जे हवं आहे ते भेटायला सुरुवात होतं. हवं आहे म्हणजे काय, ज्या त्यांना जेवढं ज्ञान हवं आहे, चांगल्या गोष्टी त्यांना हव्या आहेत तेवढ्याच त्यांच्यापर्यंत येतात. वाईट गोष्टी आपल्या मुलांच्या पासून लांब राहण्यासाठी मदतही होत असते. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री swamisamarth.